माझे सहकारी बालाजीराव कल्याणकर, आमदार भोकरच्या श्रीजया चव्हाण, D P Sawant, B R Kadamji, Nagelikar, Pravin Sale, Gangadhar Badure, Balaji Pandagale, Umesh Pawale, Bhalchandra Pawale, Milind Deshmukh, Datta Kokate, Mahesh Kanakdande, Dayanand Waghmare, Shri Devde, Avinash Kadam, Shri Vishwas Kadam, Sadashiv Puri, Sakharam Tupekar, Santosh Mule, Mangesh Kadam, Vijay Gambhire, Shri Khandil, Shri Neralkar, आजच्या या सभेचे आयोजक किशोर स्वामी, शैलजा स्वामी, सविता बिरकले, या प्रभागातील आलेले सर्व मान्यवर मंडळी, सर्व मान्यवर या प्रभागासाठी इच्छुक असलेले सर्व उमेदवार, भावी उमेदवार, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या प्रभागामध्ये अतिशय सुंदर सभा, विकासात्मक कामाचा शुभारंभ आणि एक वैचारिक मेजवानी या निमित्ताने आपल्या समोर ठेवण्याचा हा योग जोरदार टाळ्यांनी किशोर स्वामी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. चांगलं काम या भागात होत आहे, अनेक सहकारी मित्रांचं योगदान त्याच्यामध्ये आहे. लोकही मनापासून धन्यवाद देतात की चांगलं काम या प्रभागामध्ये होत आहे. नुसतं धन्यवादच नाही तर आगामी काळामध्ये भरपूर विकासाची कामं या भागामध्ये, या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण नांदेड शहराला एक नवीन विकासात्मक कामामध्ये मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे विकसित भारताचं, त्या विकसित भारतामध्ये विकसित महाराष्ट्र आहे आणि विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेडचा नंबर सुद्धा वरच्या क्रमांकावर लावण्याचं स्वप्न आम्हा सर्वांचं आहे. मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आपल्याला उंच भरारी घ्यायची आहे. नाल्या, कंपाऊंड वॉल, छोट्या गोष्टी झालं पाहिजे, वादच नाही. नाल्या झाला पाहिजे, दिवाबत्ती झालं पाहिजे, पाणी झालं मिळालं पाहिजे, कंपाऊंड वॉल झालं पाहिजे. या मागण्या तर आपल्या चालतच राहणार. पण नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रातल्या विकासाच्या शिखरावर आपल्याला नेता आला पाहिजे.
तो शिखरावर न्यायचा असेल अनेक पुढच्या प्रश्नांना वाचा फोडून पुढील पाच वर्षाचा निश्चित कार्यक्रम तुम्ही आम्ही मिळून ठरवला पाहिजे. मला अभिमान आहे नांदेडच्या जनतेचा की ज्या ज्या वेळेस मी हाक दिली त्या हाकेला आपण कधी मागे राहिला नाही. प्रचंड मतांनी, प्रचंड ताकदीने, ताकदीनेच नव्हे तर विश्वासाने तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे. एक प्रचंड विश्वास लोकांचा आमच्यावर आहे. आणि सगळ्यात मोठी पुण्याई त्या शहराची, या जिल्ह्याची आहे, ती शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई. आणि त्या पुण्याला जोड हा देशाचं विकसित नेतृत्व यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांची आहे. तुम्हाला जरूर या ठिकाणी कबूल केलं पाहिजे. आणि त्यामुळे आपला स्पीड डबल पाहिजे. आता डबल इंजिन सरकार, आपला स्पीड डबल पाहिजे. आपल्याला अतिशय वेगाने पुढे जायचं आहे, थांबायला वेळ नाही आम्हाला आता. आणि त्यामुळे थांबायला वेळ नसेल आणि पुढे जायचं असेल तर रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर, डांबराचे स्पीड ब्रेकर नाही, राजकीय स्पीड ब्रेकर उखडून टाकले पाहिजे. ही माझं आव्हान तुम्हा सर्वांना. कसं होणार काम? आम्ही करायचं, ते थांबवायचं, ते थांबवायचं, मग आम्ही मागे लागायचं, कोर्ट कचेरी अमुक तमुक, उपयोग काय त्या गोष्टीचा? आम्ही तत्वाने चालणारी माणसं आहोत, विचाराने काम करणारी माणसं आहोत, वेगाने काम करायची इच्छा आहे. पण हा वेग जर आपल्याला कायम ठेवायचा असेल तर आपल्याला नेतृत्वाला भक्कमपणे साथ द्यावी लागेल. खूप ताकदीने द्यावं लागेल. लहान लहान गोष्टी असतात निवडणुकीमध्ये, काही चालतं, खोटा नॅरेटिव्ह चालतो, खोटं बोललं जातं, वाटेल त्या गोष्टी घडतात. समाजा समाजामध्ये वाद लावून त्याचा परिणाम इलेक्शनमध्ये काही घडू शकतो. त्यामुळे मला विनंती एवढीच आहे, एकजुटीने आपण राहू, एका मनाने आपण काम करू, एका ताकदीने आपण उभं राहू. आणि विकासाच्या आड कोणी येत असेल तर त्या विकासाच्या आड तुम्हाला त्या व्यक्तीला बाजू काढून चांगलं दिसतंय ना, चांगलं चाललंय ना, डोळ्यासमोर आहे ना, गॅरंटी आहे ना, अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे मला सांगा तुम्ही. आम्हाला ताकद, तुमचं पाठबळ जर मिळालं, आमची स्पीड वाढते कामाची. आज या वॉर्डामध्ये येत असताना स्वामींना मी सांगत होतो, पण स्वामी मला जर नगरसेवक व्हायची वेळ आली असती सुरुवात, आता नाही, आता काही संपला विषय, तर मी या वॉर्डात उभा राहिलो असतो.
घाबरू नका, मी राहत नाही. म्हणजे मी राज्याचं नेतृत्व केलंय, आज केंद्रामध्ये आहे, आमदार राहिलो, खासदार राहिलो, देशाच्या चारही सभागृहात मी काम केलं. त्यामुळे आता फक्त आशीर्वाद आणि मदत करायची भूमिका ही माझी. याचा अर्थ मी रिटायर होतच नाही, काळजी करून दहा पंधरा वर्ष रिटायर होत नाही. बेरोजगार आनंद वाटेल, साहेब चालले बरं आहे, जाऊ द्या, पण रिटायर मी काय होत नाही. मी ताकदीने तुमच्या बरोबर राहणार, तुमच्या बरोबर राहणार, हीच माझी भूमिका आहे. आणि म्हणून काही प्रश्नांचा उल्लेख या ठिकाणी झाला, विमानतळाचा उल्लेख झाला. स्वामींनी म्हणजे साहेब विमानतळ आहे, विमानतळ जुनच आहे, नवीन काय विमानतळ म्हणजे विस्तार केला आपण. आज या विमानतळावर बोईंग लँड होतं, पंतप्रधान लँड होता त्या विमानतळावर. एवढं मोठं विमानतळ आपण केलेलं आहे. विमानतळाचं पाणी अगोदर येत होतं, आजही येत आहे. ते पाणी बंद करायची गॅरंटी माझी, तुम्ही चिंता करायचं काम नाही. मी पाहिलंय ना, मी बघितलंय दोनदा दोन पावसाळ्यामध्ये मी स्वतः पाहिलेलं आहे की वरून पाणी, मला प्रत्येक गल्ली ते स्वामीपेक्षा जास्त मला माहिती आहे कुठे कुठे काय. मी स्वतः त्या भागात फिरलो, पाणी जास्त झालं, पाणी वरचं तुमचं भाग सकल आहे, तो विमानतळ थोडा उंचीवर आहे, वरचं पाणी खाली येणारच, पण ते पाण्याला निचरा झाला पाहिजे, पाणी बाहेर गेलं पाहिजे, आउटलेट गेलं पाहिजे, नाल्याद्वारे बाहेर गेलं पाहिजे. हा इथला विषय आहे. त्यामुळे पूर्ण या भागात पाणी साठतं, पाणी येतं, घरात दोन दोन तीन तीन फूट पाणी येतं. आणि मला सांगायला आनंद आहे की या भागातले सर्व आमचे सहकारी मित्र, नगरसेवक असो किंवा कार्यकर्ते असो, जीवाला जीव देऊन देणारे हे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की आपण फिरा, मदत करा, लोकांच्या कठीण काळामध्ये लोकांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळे या पाण्याचा निचरा करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो आणि या भागाला न्याय देऊन तुम्हाला त्रास होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण नक्की करू, चिंता करू नका. आज पाच ठिकाणी विमानतळ, पाच ठिकाणी, हैदराबाद चालू आहे, अहमदाबाद चालू आहे, बँगलोर चालू आहे, दिल्ली चालू आहे, पुणे चालू आहे. पाच विमानं आपल्याकडून जातात आणि आपल्या भागातले लोक, मला वाटतं मला इथून बँगलोरला कोण जाणार आहे, अहमदाबादला कोण जाणार आहे? रोज बघतो विमान फुल चाललंय, अहमदाबादला फुल चाललंय, बँगलोरला फुल चाललंय, पुण्याला चाललंय चाललंय. म्हणजे नांदेडच्या लोकांची गरज आहे. नांदेड फक्त नांदेड पुरती किंवा मराठवाड्यापुरती मर्यादित नाहीये. नांदेडचा विस्तार झालाय, नांदेडची मुलं शिकून बाहेर चालले आहेत, नोकरीसाठी पुण्याला चाललेले आहेत, बँगलोर I T hub आहे, तिथे आय टीच्या क्षेत्रामध्ये काम करण्याकरिता आमची मुलं मुलं आणि मुली दोन्ही बँगलोरला चालली आहेत, दिल्लीला तो फ्लाईट फुल चाललेली आहे. एकही विमान असं नाही जे क्षमतेने पूर्ण भरून जात नाही, असं एकही विमान नाही. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबईला आपण सुरू करत आहोत, थेट मुंबईला डायरेक्ट तासाभरामध्ये मुंबई. याची वंदे भारत झाली दहा तासात जायला.
वंदे भारत मोदी साहेबांनी दिलीच आहे, पण वंदे भारत बरोबर आज आपल्याला मुंबईला जायला विमान नोव्हेंबर महिन्यामध्ये एका तासाभरामध्ये मुंबई, आणि ती पण उडानमध्ये. मोदी साहेब म्हणाले, हवाई चप्पल पहनने वाले अब हवाई जहाज में बैठ के जा सकते हैं, इतने कम सस्ते दाम में हम आपको एअर सर्व्हिस चालू करके देंगे. खरी गोष्ट आहे. आज सुरुवातीची काही तिकीटं तरी अल्प किमतीमध्ये, कमी किमतीमध्ये तीन हजार, चार हजार, पाच हजारच्या मध्येच लोकांना ही सेवा उपलब्ध, फार मोठी उपलब्धी आहे. विमान झालं, पर्यटन वाढणार, नोकऱ्या वाढणार, लोक बाहेर येणार, आपले लोक बाहेर जाणार, यातून फायदा जिल्ह्याचा होणार, जिल्ह्याचा विस्तार होणार, हे प्रत्यक्ष आपण पाहताय. आणि माझ्यावर टीका करणारी काही मंडळी, काय केलं काय केलं, अरे मला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही, सर्टिफिकेट जनता माझी या ठिकाणी आहे. जी जनता आज माझ्या कामाचं मोल ती जाणते आणि माझ्यावर विश्वास ठेवते, हा त्यातला फार महत्वाचा आहे. मला दुसऱ्या कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. लोकांचं सर्टिफिकेट हे सर्वोच्च सर्टिफिकेट माझ्याकरता आहे. अनेक वेळा जिल्ह्यात तुम्ही निवडून गेलेलो आहे, की मला मुद्दाम सांगितलं. त्यामुळे काय सकारात्मक विचार करू आपण. निवडणुका म्हणजे एकमेकाविषयी शिव्या घालायच्या आणि एकमेकाविषयी काहीतरी धुणं काढायचं, याच्यावर माझा विश्वास नाही. मित्र, मी सकारात्मक पद्धतीने काम करणारा माणूस आहे, पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे, आणि त्यातूनच चांगलं जो घडेल घडवेल, चांगलं घडत नसतं घडवावं लागतं, चांगलं आपोआप घडत नसतं ते घडवावं लागतं. आणि घडवण्यासाठी व्यक्तीला विजन असलं पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, पॉलिटिकल will असली पाहिजे, इच्छाशक्ती असली पाहिजे, तर होऊ शकतं. नाही दे हरी पलंगावरी असं नसतं, आपोआप होत नसतं. त्याला मेहनत घ्यावी लागते, दूरदृष्टी ठेवावी लागते आणि नेतृत्वाकडून काम करून आणण्या इतपत नेतृत्वाची साथ आपल्याला आजही मिळते, अगोदरही मिळत होती. आज देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही सांगितलं एकही काम ठेवत नाही, पाच मिनिटात ते उरकून टाकतात. अशा प्रकारचं सहकार्य आपल्या राज्य शासनाचं आहे. आणि मी आणि गोपछडे साहेब केंद्र सरकारकडून सुद्धा ज्या ज्या योजना आपल्याला आणता येईल, नांदेडसाठी कॅन्सरचं युनिट आला. आता विचार करा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावाने गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या नांदेडमध्ये आज कार्यरत आहे, अनेकांची सेवा होते आहे. पण कॅन्सरच्या ट्रीटमेंट करता आपल्याला हैदराबाद, कुठे संभाजीनगर, टाटा हॉस्पिटल मुंबई, कॅन्सर झालेला अर्धा माणूस तर बिलकुल गळून जातो की आता कसं होणार, एवढे पैसे खर्च कसे करायचे, जायचे यायचा खर्च, राहायचा खर्च, लाख लाख दीड दीड लाख रुपये खर्च होणार. या माणसा विवंचनेमध्ये तो व्यक्ती खचून जातो. आणि मुख्यमंत्र्यांना विनंती केली की नांदेडला उच्च दर्जाचं कॅन्सर हॉस्पिटल आपण मंजुरी द्या, आणि कॅबिनेटमध्ये त्यांनी मंजुरी देऊन कॅन्सरचं युनिट नांदेडला सुरू करायचा निर्णय घेतला. फार मोठी गोष्ट आहे. जोरदार टाळ्यांनी फडणवीस साहेबांचा आभार मानले पाहिजे आपण.
या कॅन्सर युनिटमुळे तुम्हाला हैदराबाद जायची गरज पडणार नाही, मुंबईला जायची गरज पडणार नाही. नांदेडच्या नांदेडमध्ये ट्रीटमेंट सामान्य माणसाला देण्या इतपत तयारी आपल्याला मंजुरी मिळाली. पुढील दोन वर्षामध्ये आपल्याला ते करायचंय. नांदेडचं नवीन सिव्हिल हॉस्पिटल साडेपाचशे कोटी रुपयाचं, त्यालाही मान्यता शासनाने आपल्याला दिलेली आहे. साडेपाचशे कोटीचं आपल्याकडे होणारं हॉस्पिटल, पाचशे बेडचं हॉस्पिटल आपल्याला नांदेडच्या जुनं आपलं हॉस्पिटल तोड तोड तोडण्याचं काम चालू आहे आता. नवीन हॉस्पिटल आता नांदेडला शहरामध्ये आपलं सिव्हिल हॉस्पिटल आपल्याला नवीन उपलब्ध होणार आहे. मित्र विचार करा, एकेका कामाला पाचशे सहाशे कोटी रुपयापेक्षा कमी खर्च नाही आहे. पण हा पैसा मिळतोय आपल्याला, मिळत नाही असं नाहीये. आज पैशाची अडचण आहे, अतिवृष्टी होते आहे, नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवाल दिलाय, रस्ते खचले, इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाहीत. एक नाही शंभर गोष्टी या दोन महिन्यामध्ये एवढ्या काही घटना घडल्या नैसर्गिक आपत्तीच्या की त्या आपत्तीवर मात करण्या इतपत ताकदीने सरकार उतरलं. बाकीची कामं थोडीफार मागे राहायला हरकत नाही, पण शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला देण्याचं काम, खंदा खऱ्या अर्थाने आपला जो अन्नदाता आहे, आपला शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका शासनाने स्वीकारलीच नाही. फक्त बोलून नाही तर प्रत्यक्षामध्ये तो पैसा उपलब्ध करून वाटप सुद्धा दिवाळीच्या अगोदर सांगितलं सुरुवात झाली जिल्ह्यात. तर मित्र, एका लहान गोष्टी नाहीये. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण फक्त नाली आणि रस्त्यामध्ये गुंतवून चालणार नाही. जो गरीब वर्ग आहे, आत्महत्या लोक करतायत, अडचण आहे, कर्ज घेतलेला आहे, पैसे परत कसे करायचे हे प्रश्न आहे. एका माणसाच्या गरीब कुटुंब सांभाळण्याचं सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. शहरातली बरी थोडीशी बरी असेल, फार चांगली म्हणणार नाही. ग्रामीण भागातला जो खरा माणूस, गरीब माणूस आहे, त्याची आर्थिक परिस्थिती फारच, शेती नाही तर काहीच नाही, मग त्याला उत्पन्नाचे साधन काय आहे? म्हणून त्याची अवस्था पाहिल्यानंतर सरकारने उचललेली पावलं ही निश्चित स्वागतार्ह आहेत, त्यातून मदत होईल अशा प्रकारची अपेक्षा मला जरूर या ठिकाणी सरकारने पूर्ण काही प्रमाणात केली आहे, याचा अभिमान आम्हाला आहे. मोदी साहेबांनी परवा जीएसटी कमी केला. उद्या दिवाळी सुरू होते, उद्यापासून रांगाच रांगा लागल्या त्या शॉपिंग सेंटरमध्ये, मॉलमध्ये. कालच उद्घाटन केले का मॉलचं, मी बघितलं लाईन लागली आहे बाहेर, एवढी गर्दी त्या मॉलमध्ये, सगळ्याच मॉलमध्ये, एकच नाही सगळ्याच मॉलमध्ये एवढी गर्दी आहे. खरेदी करायला कपडे पाहिजे, महिलांना महिलांना साड्या पाहिजे, लहान मुलांना कपडे पाहिजे, जीन पॅन्ट पाहिजे, कोणाला काय पाहिजे, अमुक काय तमुक पाहिजे. मला सांगा, पहिल्यांदा जी महागाई होती टॅक्सची पाच टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के, चाळीस टक्के, चार पाच स्लॅब होते. आता फक्त दोनच स्लॅब ठेवले जीएसटीचे, तो म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्के. वाहनाच्या किमती जवळपास एक लाख रुपयाने कमी झाला. अन्नधान्याच्या किमती सुद्धा टॅक्सचे कमी करून टाकले. एक ने हजारो व्यक्ती ते आहेत ते पैसे कमी करून टाकले. म्हणून ती गर्दी यासाठी आहे की माल पहिल्यापेक्षा स्वस्त झालाय म्हणून ती गर्दी आहे. तुमचा खिशात अधिक पैसा आला की नाही, तुमचा पैसा वाचला की नाही? खऱ्या अर्थाने घेतलेला हा निर्णय जीएसटीचा हा संपूर्ण देशामध्ये लोक स्वागत करत आहेत. चांगला निर्णय झाला. महागाई काही प्रमाणात आटोक्यात आली आणि ज्या वाहनं गाड्या ऐंशी ऐंशी हजार रुपये टॅक्स होता त्याच्यावर आता टॅक्स बिलकुल म्हणजे पंधरा टक्केवर आलेला आहे, अठरा टक्केवर आलेला आहे, अठ्ठावीस टक्केवर दहा टक्के तुम्हाला सूट त्याच्यामध्ये मिळाली. त्यामुळे जीएसटीचा फायदा आहे, पैसा लोकांच्या खिशात आहे, शेतकऱ्याला काही प्रमाणामध्ये मदत झालेली आहे, सामान्य माणसाला करापासून सूट मिळालेली आहे. ही काही लहान गोष्टी नाही. म्हणजे जीएसटी मुळे बेचाळीस हजार रुपयाचा फटका म्हणण्यापेक्षा शासनाकडे कमी येत आहे. पण आम्ही लोकांनी विचार आहे, तुम्ही निर्णय घेतला बेचाळीस हजार कोटी रुपयाचा फटका बसला आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलं हा फटका नाही आहे, अधिक माल विकल्यानंतर जी तूट होती ती आपोआप भरून निघेल आणि सेल वाढणार आहे, आणि सेल वाढल्यामुळे जी तूट होता ती तूट आपल्याला भरून निघणार आहे. त्यामुळे मला वाटतं की एवढे मोठे निर्णय, धोरणात्मक निर्णय, आणि ते पण रेटून मिळतात की नाही ग्राहकाला फायदा हे पाहण्याकरता सुद्धा इन्कम टॅक्सची लोक बघतात की खालच्या लेवलला खऱ्या अर्थाने मालाची किमती कमी केल्या की नाही, शासन करतंय तुमच्या हातात पोहोचतंय की नाही हे पाहण्याकरता एक्साईजचे लोक, इन्कम टॅक्सचे लोक लक्ष देऊन आहेत. आणि त्यामुळे आज मालाच्या किमती बरोबर व्यवस्थितपणे आज मेंटेन होत आहेत. त्यामुळे त्यात काही कमी नाही. लाडकी बहिणीचे चालूच आहे, काही कमी केलंय का लाडक्या बहिणी? काय लाडक्या बहिणी हात वर करा, कोणी आहे? काय काय मग आहे? खुश आहे की नाही? पैसे येतात की नाही? मग पैसे होणार नाही, योजना बंद होणार आहे, निवडणूक उपस्थित आहे, काय आता काय बोलताय, काही बोलू शकत नाही. त्यांचे पैसे चालू आहेत, बहिणीचे पैसे चालू आहेत, काय कमी केलंय? काय अडचणी होतात घरामध्ये, खिशात किती आहेत बघावं लागते, खिशामध्ये किती पैसे हे बघावं लागतं आपल्याला. असं असताना सुद्धा सरकारने घेतलेले निर्णय सरकारने काही थांबवलेले नाही. आणि त्यामुळे आता जसे जसे निवडणुका जवळ येतील तसे तसे विरोधक ओरडणार, बोंबलणार, आम्हाला शिव्या घालणार. त्या शिव्या बिव्या विसरून जा, त्यांच्याकडे बघूही नका. जे तुमच्याकडे आलेच नाही, तुमचे कधी काम ज्यांनी केलेच नाही, जे तुम्हाला आता फक्त आम्ही काय केलं आणि काय केलं करणार आहोत, हे केव्हा करणार किंवा पाच वर्ष तर आम्ही हटत नाही, पाच नाही दहा वर्ष हटत नाही, चिंता करू नका. तुम्ही असल्यावर दहा वर्ष आम्ही कुठे जात नाही.
एवढं खंबीरपणे काम या देशामध्ये होत असेल, दुसऱ्याच्या नादी लागून आपलं खरं नुकसान का करायचं आहे? हा खऱ्या अर्थाने मित्र हा प्रश्न आज आपल्या समोर आहे. त्यामुळे या गोष्टीला आपल्याला लक्ष द्यायचंच आहे. आणि मित्र, आज आपल्याला मगाशी सांगितलं ट्रॅफिकची समस्या आहे, नाही म्हणत नाही, परंतु ट्रॅफिक वाढलं म्हणजे गावामध्ये सुबत्ता आली, पैसा आला, लोकांकडे एकाकडे एकाकडे एक गाडी तर दोन चार गाड्या येऊन गेल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत ना विशेष. म्हणजे पहिल्यापेक्षा काहीतरी चांगलं घडलं म्हणून ट्रॅफिक वाढलं, पहिल्यापेक्षा काहीतरी उत्पन्न वाढलं म्हणून ट्रॅफिक वाढलं, ट्रॅफिक वाढलं म्हणजे लोकांच्या घरात सुबत्ता काही प्रमाणात आलीच ना. त्यामुळे उत्पन्नाची साधनं वाढली, पैसा आला, वाहनं आली, टू व्हीलर आल्या, लोकांच्या घरात बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा फरक पडला आहे. त्याचा परिणाम दिसतो आपल्याला. लोक आता शॉपिंगला ह्याला त्याला लोक सणासुदीला बाहेर पडले. पण याचा अर्थ गावात ट्रॅफिक आहे तशीच ठेवा असं मी म्हणणार नाही. वेगळ्याने आपण त्याला विचार करू. आणि माझा प्रयत्न राहणार आहे की महाराष्ट्रामध्ये Maharashtra metro development authority M M R D A जे आहे, एकनाथ शिंदेकडे आहे, त्यांच्याशी मी बोललेलो आहे की नांदेडच्या नियोजनाकरता, नांदेड शहराच्या नियोजनाकरता एम एम आर डी ची नियुक्ती नगरविकास विभागाने करावी आणि आमच्या शहराचं पुढचं नियोजन त्यांनी आम्हाला सांगावं. कुठे पूल घ्यायचे, रस्ते कुठे मोकळे करायचे, रस्ते कुठे करायचे, आपल्याला नव्याने काय केलं पाहिजे, केलंच ना. मधल्या काळात द्रुतगतीच्या वेळेस आपण पैसे खर्च केले, नांदेड शहराचा काय आपण केला, तशाच पद्धतीने आगामी काळाचं नियोजन करण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत हे मी जाहीरपणे आपल्याला सांगितलं पाहिजे. वार्डाचं काम, नाल्याचं काम, पाण्याचं काम, रस्त्याचं काम, कंपाऊंड वॉलचं काम हे आहेत विषय, छोटे विषय. व्यापक विचार करू आपण, व्यापक विचार करून नांदेड शहराच्या एकंदरीत नियोजनामध्ये आमूलाग्र बदल कसा करता येईल, नव्याने कसं काय करता येईल, याकरता सरकार आपलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सगळ्याच्या मदतीने नांदेड शहराला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी पुढची पाच वर्ष महत्वाची आहे. महत्वाची असताना एखादा स्पीड ब्रेकर मध्ये आला तो स्पीड ब्रेकर घात केल्याशिवाय राहत नाही, म्हणून अशा स्पीड ब्रेकरला आडवा घाला एवढंच मला तुम्हाला सांगायचं, बाकी मला काही सांगायचं. आडवा घाला म्हणजे बाजूला करा, दुसरा आडवा काही करू नका. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी यासाठी केलेला आहे, यासाठी उल्लेख केलेला आहे जोपर्यंत रस्ते अधिक रुंद होणार नाही, जोपर्यंत त्याचं नियोजन वेगळ्याने करता येणार नाही, जोपर्यंत त्याला पैसा वेगळ्या देता येणार नाही, तोपर्यंत नांदेड शहराची आजची ट्रॅफिक ठीक आहे, चाराने बाराने आपण करू, पण व्यापक दृष्टिकोन विचार करून आपण जर केला तर मला खात्री आहे की नांदेड शहरामध्ये कायापालट करण्याकरता केंद्राची आणि राज्याची दोघांची मदत आपल्याला घेऊन नांदेड शहराचा चेहरा मोहरा आगामी काळात पहिल्यापेक्षा अजून चांगला आपल्याला करता आला पाहिजे.
म्हणून जास्त कोणाच्या नादी लागू नका. हे चांगलं तुमचे लोक सर्व जे आहेत प्रतिनिधी आजचे चांगले आहेत, काम करतायत, त्याला ताकद द्या, त्याच्या मागे खंबीरपणे उभा. उगाच काहीतरी कोणा नादी लागून आम्हाला हे दिलं नाही ते दिलं नाही, नळाला पाणी आलं नाही, होत राहते. कमी जास्त गोष्टी काय झाल्या तर मी नाही म्हणत नाही, झालं असेल तर, पण याचा अर्थ आपण काहीतरी वेगळाच विचार केला तर पुढची पाच वर्ष तुम्हाला कोणीही मदतीला येणार नाही आणि सगळा खेळ खंडोबा आपल्या शहराचा होऊन जाईल. नांदेड महापालिका अतिशय चांगली आणि सुंदर आपल्याला आगामी काळात त्याच्यापेक्षाही चांगलं, मागे चांगलं केलंच, याच्या पुढे अधिक चांगलं आपल्याला करायचं. नांदेडच्या दोन मोठ्या कोर्ट बिल्डिंग झाल्या, मी त्या दोन कोर्ट बिल्डिंगसाठी पैसा दिला, आज तीनशे कोटी रुपयाच्या दोन इमारती नांदेडच्या कवठ्याला झालेल्या आहेत. विचार करा, सगळा एरिया डेव्हलप झाला बघा तुम्ही. शंभर एकर मी संपादन करून दिले, शंभर एकर, शंभर एकर पैकी काय भाग हा कोर्टाच्या नांदेडचं कोर्ट जुनं झालंय, निजामकालीन जुन्या बिल्डिंग आहे. आता आधुनिक कोर्ट, दोन नवीन बिल्डिंग आणि सगळे कोर्ट एकाच ठिकाणी, म्हणजे जाणाऱ्या माणसाला दहा ठिकाणी फिरायची गरज नाही आणि वकिलाला सुद्धा दहा कोर्टामध्ये धावपळ करायची गरज पडू नये. एकाच ठिकाणी दोन मोठ्या बिल्डिंग, त्याची प्रत्येकाची किंमत दीडशे कोटी रुपये, तीनशे कोटीच्या दोन उत्तम इमारती, दोन उत्तम इमारती आपल्याला जानेवारी महिन्यापर्यंत उपलब्ध होऊन जातील. नवीन कोर्ट आपल्या कवठ्याला, आपण त्या भागात तुम्ही आज जाऊन बघा, रस्ते झाले, नवीन नांदेडचा जो भाग आहे रस्ते झाले, तिथले किमती वाढल्या, लोकांना रहदारी वाढली, इथे वस्ती वाढली, घरं वाढायला लागली, नवीन फ्लॅट त्या ठिकाणी येऊ लागले. म्हणजे नांदेडचा विस्तार आता त्या ठिकाणी लातूरच्या परिसरामध्ये आपल्या ठिकाणी होऊ लागला. त्यामुळे हे सगळी कामं पुढील पाच वर्षामध्ये रेल्वेचा विस्तार करायचा आहे, हैदराबादचा एक ठिकाणी पोहोचता आला पाहिजे, हे गोष्टी करायच्या आहेत, लातूरची रेल्वे नांदेड लातूर कनेक्टिव्हिटी करायची आहे. जे आपल्याला आज मुंबईला जायला देवगिरीने गेलो तर बारा तास लागतात, इथून जर वाया लातूर पुणे जर गेलो तर मुंबईला पोहोचायला आपल्याला आठ ते आठ तासामध्ये मुंबईत पोहोचू शकतो. आणि वंदे भारत त्या रूटने तर अजून कमी पोहोचू. नांदेडच्या समृद्धी महामार्गाचं काम मागे लागतंय, ते लागल्यावर संभाजीनगरला जायला अडीच तास आणि तिथून मुंबई जायला आपल्याला जवळपास चार तास, म्हणजे सहा सात तासामध्ये मुंबईला बाय रोड. आणि समृद्धीने नागपूरला गेलो, नागपूरला पण चार तासात पोहोचतो, अगोदर सहा सात तास लागायचे, आता चार तासात पोहोचतो. ही जी कामं आहेत प्रत्यक्ष दिसत आहेत आपल्याला, ही कामं प्रत्यक्ष दिसत आहेत, त्यामुळे तुम्हाला काही वेगळं सांगायची किंवा दाखवायची गरज नाही. त्यामुळे खंबीरपणे मागे राहा आणि दाखवून द्या, जे काम करतात त्याच्याच मागे आम्ही राहणार. ही भूमिका आपण सर्वांनी मनापासून स्वीकारली तर मला खात्री आहे दुसरं तिसरं काही पाहायची गरज नाही. शिवाय देणार शिवाय देऊ द्या, दुर्लक्ष करा, वाचूच नका त्याचं काय म्हणतात काय, त्याचं त्यांना दुसरा पर्यायच नाही, त्यांना पर्याय नाही आहे. हे बोलल्याशिवाय त्यांना वाटतं की मतं कशी मिळतील, मला शिवाय दिल्या तर मतं मिळतात, हे तसं गणित आहे. हे गणित तुम्ही फेल करून दाखवा, तसं नाही आहे.
की गणित तुम्ही फेल करून दाखवा, ही फॅशन झाली आहे, शिव्या द्या आणि मतं घ्या, शिव्या देणाऱ्यांना मतं मिळतात का? तुम्ही दाखवा, काम करणाऱ्यांना मतं मिळाली पाहिजे. नांदेड शहर, नांदेड जिल्हा कृतज्ञ नाही आहे. नांदेड शहराची माणसं शब्दाला जागणारी आहेत. नांदेड शहरातली माणसं काम करण्याच्या मागे भक्कमपणे उभी आहेत. त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, ते मी जाहीरपणे या ठिकाणी कबूल करतो. तुम्हा सर्वांच्या मनापासून आभार मानतो. तुमची ताकद, तुमचा आशीर्वाद आणि आगामी काळाचे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे असेल तर ताकदीने आपल्याला आमचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी बसले आहेत, तर ताकद द्यायची आहे आणि तुम्ही म्हणाल तो विकास घडवून आणू आम्ही. तुम्ही जे सांगाल ते करू. हे निवडणुकीचा विषय नाही आहे. नांदेड शहराची गरज आहे. तुमची आमची एकच विषय आहे. तुमचे स्वप्न हे आमचे स्वप्न आहे. ते पूर्ण करण्याकरता आपण सर्वांनी मिळून काम करूया, एवढंच या ठिकाणी आपल्याला अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होणार आहे, कृपया कोणी जाऊ नये. सेवानिवृत्त मुख्याध्यापक मान्य आर जी जाधव सर या ठिकाणी राष्ट्रगीताची ऑर्डर देतील.
परेड सलामी सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. सर्व प्रभाग चार मधील आणि उप.